नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनमाडला हिंदी भाषा सक्ती विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आंदोलन. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड येथे रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा अशा घोषणाबाजी देत मनमाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने शासन निर्णयाची प्रत जाळून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. भारतात सार्वत्रिक बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी भाषा आहे. त्यामुळे मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा देखील मिळाला आहे. सत्तावीस फेब्रुवारी हा जागतिक मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जात असताना दुसरीकडे शालेय शिक्षणामध्ये हिंदी भाषेची सक्ती केली जात आहे. शासनाच्या निर्णयानुसार पहिलीपासून सर्व मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये तृतीय भाषा म्हणून हिंदी भाषा केली आहे. या निर्णयाविरोधात महाराष्ट्र राज्यात सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मनमाड पक्ष शहर शाखेतर्फे उपरोक्त आंदोलन करण्यात आले असून महाराष्ट्र शासनाने हा निर्णय तात्काळ रद्द करावा, हिंदी भाषेची सक्ती रद्द करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. या आंदोलनात ग्रामीण जिल्हा प्रमुख प्रवीण नाईक, जिल्हा समन्वयक सुनील पाटील, महिला आघाडीच्या मुक्ताताई नलावडे, तालुका प्रमुख संतोष गुप्ता, शहराध्यक्ष माधव शेलार, विनय आहेर, मायकल फर्नांडिस, अशोक पवार, खालिद शेख, शैलेश सोनवणे, पप्पू सूर्यवंशी, रवींद्र अमराळे, पप्पू शिंगारे, नाना सोळसे, भीमादादा गवळी, प्रकाश चावरिया, किशोर कदम आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. नाशिक नांदगाव मुक्ताराम बागुलची रिपोर्ट.